माझं आजचं आयुष्य इतरांच्या मानानं फार वेगळं आहे माझं बालपण देखील माझ्या वयाच्या इतर मुलामुलींहून अगदी निराळच होतो मी जेमतेम तेरा वर्षाचे असेन तेव्हा माझे वडील दिवंगत झाले आणि माझी आई व आम्ही पाच भावंडे पोरकी झालो नातेवाईकांचा आधार नाही स्नेहमंडळींच्या मदतीचा हात नाही पैशाचं पाडवळ नाही अशा अवस्थेत घरातील थोरली मुलगी या नात्यानं आपली आई व आपली धाकटी भावंड यांचा सांभाळ करण्याची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली इतरांसारखं माझं शालेय शिक्षण कधीच झालं नाही मात्र गाण्याच्या शिक्षणाचा लाभ मला फार लहान वयापासून झाला माझे बाबा मास्टर दीनानाथ मंगेशकर हे सुप्रसिद्ध नट आणि गायक होते माझा सुरेला आवाज ध्यानात घेऊन त्यांनी वयाच्या सहाव्या वर्षीच माझ्या हाती तंबोरा दिला आणि शास्त्रीय संगीताचे पाठ मला द्यायला सुरुवात केली बाबा हेच माझ्या या क्षेत्रातील माझे पहिले गुरु बाबांनी मला अनेक राग अनेक चिजा शिकवल्या त्यावेळी गाणं हाच माझा छंद होता बाबा गेल्यानंतर हा छंद माझ्या सहाय्याला धावून आला ते गेल्यानंतर आई व माझी भावंडे यांची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली त्यासाठी माझी कलाच माझ्या उपयोगी पडली मी प्रफुल्ल या चित्रपट कंपनीत काम करण्यासाठी कोल्हापूरला आले आणि तिथे स्थायिक झाले कंपनीत माझा भटकेपणा सारखा चालू असे कंपनीच्या कोणत्याही विभागात मी मोकळेपणानं वावरत असे तिथे मला विविध प्रकारची कामं करावी लागत असत दुपारी सवड मिळाले की मी एखाद्या विभागात जाऊन बसे वाचनाचं जबरदस्त वेळ मला याच काळात लागलं खांडेकर आणि साने गुरुजी त्या काळातले माझे फार आवडते लेखक होते या काळातल्या माझ्या सर्व आठवणी कोल्हापूरशी तिथल्या माझ्या जीवनाशी निगडीत आहेत गतकाळातले हे दिवस नेहमीच मनात गोड हुरहुर निर्माण करतात बाबराव पेंटरांचं घर आमच्या शेजारीच होतं बाबरावांच्या मुली वागायला फार चांगल्या थोरल्या कुंभचं आणि माझं विशेष जमीन तिला मी ताई म्हणत असे ताई माझ्यावर फार लोप करी स्टुडिओत एखादा विशेष कार्यक्रम असला की ताई आठवणीने आपला जगा मला घालायला देई एके दिवशी ताईनं आपला गरम कोट मला घालायला दिला तपकिरी रंगाचा तो कोट मला अगदी ठीक येई नंतर तो कोट मी जवळजवळ नेहमीच वापरू लागले ते में दुसरी राहे घर सोडून आम्ही दुसरीकडं राहायला गेलो घर सोडताना ताईचा कोट मी तिला परत द्यायला गेली पण तिनं तो घेतला नाही ती म्हणाली लता तुलाच राहू दे तो कोट माझ्यापेक्षा तुला त्याची जास्त गरज आहे पुढल्या आयुष्यात मी कितीतरी भारी भारी सुंदर कोट स्वतःसाठी शिवून घेतले पण ताईनं अत्यंतिक प्रेमानं व जिवाळ्यानं दिलेल्या त्या कोटाच्या आठवून मी कधी विसरणार नाही कोल्हापूरला असताना पर आमची परिस्थिती तशी बिकटच होती कंपनीत मला जो पगार मिळे त्यावर आमचं घर चालत होतं कोल्हापुरात आल्यावर आशा मीना उषा यांना मी शाळेत घातलं मी सतत त्यांना सांगे परिस्थितीमुळे मी शिकले नाही पण तुम्ही शिका शिक्षणाबद्दल मला आस्था वाटे त्याचं महत्त्व मला जाणवी परकेपणामुळे आपली भावंडं अशिक्षित राहू नयेत हीच माझी इच्छा